लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी कार्यकर्त्यांची एक पिढी घडवली. विचारांच्या आधारावर संघर्ष करण्याचा संस्कारही दिला. यामुळेच विखे पाटील परिवारावर प्रेम करणाऱ्या समर्थक कार्यकर्त्यांची संख्या कमी झाली नाही. जिल्हा दुष्काळमुक्त करण्यासाठी त्यांनी पाहिलेलं स्वप्न आता कृतीत उतरण्याची मोठी संधी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून जिल्ह्याला मिळाली. अशा शब्दात जिल्ह्यातील मान्यवरांनी पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांना आदरांजली अर्पण केली. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या आठवण्या आठव्या पुण्यतिथी दिनानिमित्तानं प्रवरानगर येथील डॉक्टर धनंजयराव गाडगीळ सभागृहात आयोजित केलेल्या अभिवादन कार्यक्रमात अनेक वक्त्यांनी डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या आठवणी जागवून त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा लेखाजोखा मांडला. ज्येष्ठ नेते अण्णासाहेब मस्के पाटील, जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, प्रवरा अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, सौ शालिनीताई विखे पाटील यांच्यासह राज्यासह जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, सहकार, शिक्षण या क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रारंभी सर्व मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्यामुळे एकोणीसशे पंच्याण्णव साली कसा आमदार झालो याची आठवण सांगतानाच कुठलाही राजकीय वारसा नसताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी ही संधी निर्माण करून दिली. माझ्या राजकीय वाटचालीत विखे पाटील परिवाराचे योगदान मोठं राहिलं. प्रश्नांच्या आधारावर डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलं होतं. समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांचा शेवटपर्यंत होता.
पद्मश्री बाळासाहेब विखे पाटलांसंदर्भामध्ये मला असं वाटतं माझ्या आधी प्रत्येक जणांनी श्रद्धांजली वाहताना त्यांचं जीवनपट सांगण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला. थोडक्यातच आता संगमनेरचे आमदार अमोलजींनी सांगितलं, तर केवळ आणि केवळ मी विखे परिवाराच्या आणि विखे कुटुंबाच्या माध्यमातून मला संगमनेरमध्ये आमदार होण्याची संधी मिळाली. अमोलजी, मी तुमच्यासारखाच एकोणीसशे पंच्याण्णवला तरुण होतो. माझा काही कुठल्या प्रकारचा राजकारणामध्ये कुठला काही काही संबंध नव्हता. मी एक शेती करीत होतो, दुधाचा व्यवसाय करीत होतो आणि दुधाच्या व्यवसायातून कुटुंब चालवण्याचं काम करत होतो. आणि मला कधी असं वाटलं नाही का मी विधानसभेचा आमदार होईल. मला कधी जास्त विश्वासच सुद्धा बसत नव्हता. परंतु खासदार साहेब नेहमीच नगरला आल्यानंतर सांगायचे का तर शिवाजीला निमंत्रण द्या, शिवाजीला आमंत्रण द्या आणि त्याला बोलवून घ्या.
आता बोलून घ्या म्हणल्यानंतर माझ्यापुढं प्रश्न पडायचा का आता मी दूधवाला माणूस आहे, आता मी त्यांच्याकडे बोलून घेतल्यानंतर काय बोलावं काय चर्चा करावं असा माझ्यापुढं प्रश्न निर्माण होत होता. ते सांगायचे म्हणले, शिवाजी आता गावचा सरपंच झालाय तू, त्या गावचा आता विकासाची जबाबदारी फार मोठ्या प्रमाणामध्ये तुझ्यावर येऊन पडली, तू आता पुढाऱ्याशी नेत्याशी संपर्क ठेवण्याचं काम सातत्याने करण्याची जबाबदारी तू घेतली पाहिजे. आणि एकोणीसशे पंच्याण्णव नगर नेवाशाच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये त्यांनी सांगितलं, आता कर्डिले साहेब शिवाजीराव आता तुला या मतदारसंघामधून अपक्ष निवडणूक लढवायचं काम करावं लागणार. मी म्हणायचो, खासदार साहेब आता माझ्या गावाच्या पलीकडे माझा परिचय नाही, माझी ओळख नाही, माझा कुठला संबंध नाही, वडील असतील आजोबा असतील, राजकारणामध्ये कशाचाच काही संबंध नाही. ते म्हणले बाकी कुठल्या प्रकारचे विचार करू नका, आता फक्त विधानसभेच्या निवडणुकीला तू उभा राहा. जसं आता विखे पाटलांनी राधाकृष्ण विखे पाटलांनी तुम्हाला उभा केलं आणि राज्याला लाजवून अशी तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदारकीची संधी खऱ्या अर्थाने मिळवण्याचं काम केलं. तसंच मला नगर नेवाशाच्या मतदारसंघामध्ये मी ज्या दिवशी उभा राहिलो त्यावेळेला तुम्हाला सांगतो का पहिल्याने केवळ तुम्हाला सांगतो खासदार साहेबाच्या कृपेने आणि आशीर्वादाने मला आमदारकीची संधी खऱ्या अर्थाने प्राप्त होण्याचं काम या ठिकाणी झालं.
आमदार काशीनाथ दाते यांनी डॉक्टर विखे पाटील यांचा मिळालेला सहवास आणि त्यांच्या लोकसभा निवडणुकांमध्ये काम करण्याची मिळालेली संधी यामुळेच माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते राजकीय जीवनात काम करू शकले. पारनेर तालुकासारख्या दुष्काळी भागाला पाणी मिळवून देण्यासाठी त्यांचा अखेरपर्यंत प्रयत्न राहिला. गोदावरी आणि कृष्णा खोरे हे दुष्काळमुक्त करणं हीच त्यांच्या राजकारणाची प्राथमिकता होती असं स्पष्ट करून आता पश्चिम वाहिनी नद्यांचे पाणी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात वळवण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामुळे मिळाली असल्याचं त्यांनी सांगितलंय.
सरांनी या ठिकाणी सांगितलं की पारनेरचा पाण्याचा प्रश्न, माझाही अनेक वर्ष खासदार साहेबांची खरं म्हणजे खूप चांगला सहवास आहे. दोन निवडणुकांच्या मध्ये प्रत्यक्ष मी मला वाटतं एकदा काँग्रेसचा तालुका अध्यक्ष असताना आणि एकदा राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष असताना दोन खासदारकींच्या निवडणुकीमध्ये मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. पारनेरमध्ये प्रचार करत असताना सातत्यानं खासदार साहेबांच्या जुन्या आठवणी जर सांगितल्या तर अतिशय पोटतिडकीनं पाण्याच्या प्रश्नावर ते पारनेर मतदारसंघामध्ये आल्यानंतर तो विषय घ्यायचे, कारण आमचा तालुका हा खऱ्या अर्थानं पारनेर काय नगर काय हे दोन्ही तालुके तसे दुष्काळी छायेमध्ये सातत्यानं दुष्काळ आमच्या पाचवीला पडलेला वर्षानुवर्ष त्या ठिकाणी दुष्काळ पडतोय आणि अशा दुष्काळी तालुक्यामध्ये पाणी प्रश्न सोडवला पाहिजे ही तळमळ खऱ्या अर्थानं पद्मभूषण डॉक्टर खासदार बाळासाहेब विखे पाटलांची नेहमी असायची. मला चांगलं आठवतं की एकदा वाळवण्याला पहिल्यांदा ते आमच्या तालुक्यामध्ये प्रचाराचा नारळ फोडायला आले आणि मी त्या दिवशी त्यांच्याबरोबर त्या प्रचाराच्या सभेचा मला वाटतं मी त्या ठिकाणी अध्यक्ष होतो आणि तिथं भाषण खासदार साहेबांनी केलं होतं आणि त्याला मला वाटतं आता जवळपास वीस एक वर्ष होत आली आणि त्यांनी भाषण करताना सांगितलं होतं, म्हणजे किती आज आपल्याला जी कल्पना सुचली ती त्यांच्या मनामध्ये किती वर्षापूर्वी ती कल्पना होती ते त्याच्यातून खऱ्या अर्थानं स्पष्ट होत आहे की त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की कुकडी खोरा असेल, गोदावरी खोरा असेल, कृष्णा खोरा असेल, या खोऱ्यांच्यामध्ये जे काही आपण पाणी अडवलं ते पाणी अडवलेलं जे आहे ते आपल्याला कमी पडत आहे आणि त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे म्हणून पश्चिम घाटावरचं पाणी हे पूर्व पश्चिमेला जे पूर वा वाहून जातं ते पश्चिमेच्या बाजूने अडवायचं आणि पूर्वेला आपल्या या लाभक्षेत्रांमध्ये सोडायचं, ही कल्पना त्यांनी वीस वर्षापूर्वी मांडली होती आणि ती कल्पना सातत्यानं पुढे त्याच्यावर निश्चितपणे राजकारणामध्ये चर्चा होत चालली. आणि आज मला खात्री आहे की नेमकं आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या साहेबांच्याकडं ते खा जलसंधारण खातं निश्चितपणे आलेलं आहे आणि खासदार साहेबांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आज खऱ्या अर्थानं आज आलेली मला दिसते. आणि मला निश्चित खात्री आहे की नामदार साहेब तुम्ही मला वाटतं पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये नगरला विळद घाटामध्ये पत्रकार परिषद घेतली, त्या दिवशी तुम्ही जलसंधारण खातं तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही तिथं पत्रकारांच्या समोर सांगितलं की खासदार साहेबांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्याची संधी मला खरं म्हणजे हे खातं मिळाल्यानंतर आलेली आहे.
आमदार अमोल खताळ म्हणाले की माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला खासदार साहेबांकडून नेहमी प्रेरणा मिळाली. त्यांचे सातत्याने लोकांमध्ये राहणं आणि साधी वेशभूषा हेच आमचा आदर्श ठरले. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्या विधानसभेपर्यंत पोहोचला हे फक्त विखे पाटील परिवाराची देण आहे. सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं हीच भावना या परिवारानं कायम जोपासली. ज्याला नाही कोणी त्याला आहे लोणी या भावनेतूनच संगमनेर तालुक्यात मोठं परिवर्तन होऊ शकतं. संगमनेर तालुक्याला दुष्काळमुक्त करणं हीच खरी आदरांजली खासदार साहेबांना ठरेल. आमदार विठ्ठलराव लंघे यांनीही खासदार साहेबांच्या संदर्भात आपल्या आठवणी सांगून श्रद्धांजली अर्पण केली. या अभिवादन सभेचं प्रास्ताविक माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील यांनी केले.
पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त स्वर सुमनांजली या भक्तिगीताच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. प्रवरा उद्योग समूहातील सर्व संस्थांमध्ये आज डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांना अभिवादन करण्यात आले. विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजनही करण्यात आले होते. लोणी बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना उबदार कपड्यांचं वाटप करण्यात आले. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.